आणि गेल्या काही दिवसांपासून जो सातत्याने अवकाळी पाऊस ठिकठिकाणी कोसळतोय त्याचा आणखी एक परिणाम ती म्हणजे माशांचे वाढलेले दर. मासळीची आवक घटली आहे, त्यामुळे दर वाढलेले आहेत. सुरमई, पापलेट, कोळंबी, बांगडा, रावस या सगळ्या माशांच्या किमतीत मोठी वाढ झाली, त्यामुळे ग्राहक आता कमी किमतीमध्ये मिळणारी मासळी खरेदी करतायत. तर माशांचे वाढलेले दर काय सांगतात, नजर टाकूया. पापलेट 1 ते 2000 रुपये दर अंदाजे प्रति किलो आहेत, तर सुरमई 500 ते 1200 रुपये असा भाव पाहायला मिळतोय. हलवा 600 ते 700 रुपये, रावस 600 ते 700 रुपये अंदाजे दर प्रति किलो. कोळंबी 200 ते 800 रुपये इतका दर आहे आणि 100 ते 150 रुपये बांगडा याचे दर प्रति किलोचे बघायला मिळते. त्यामुळे ठिकठिकाणी जो जोरदार पाऊस झाला त्याच्यामुळे हे दर जे आहेत ते वाढलेले बघायला मिळते.